नमस्कार मित्रांनो, अ, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण अ, एक रानभाजी आहे लोत, लोतच्या माहिती जाणून घेणार आहोत. अ, हे बघा, अशा प्रकारे हे लोतचे कोंब असतात, हे असे तोडायचे असतात. नंतर हे जे कोंब आहेत ते खूप प्रमाणात आपण घेऊन अ, गरम पाण्यामध्ये त्यांना जरा वाफवायचं असतं आणि वाफवून त्यांना कडक कडक सुकवायचं असतं आणि नंतर सुकवल्यानंतर याची भाजी करायची असते. जशी आपण पालेभाज्या करतो तसं याची भाजी करायची असते.
जे पोटाचे विकार आहेत मुख्यतः त्या विकारांवर अ, लोत हे रामबाण उपाय मानलं जातं. जेव्हा जुलाब किंवा डिसेंट्री आणि काही जे पोटाचे आजार होतात तेव्हा लोतची भाजी खाल्ली जाते.
तर अशा प्रकारे भरपूर प्रमाणात जंगलातून आणलेले हे लोतचे कोंब गरम पाण्यामध्ये वाफवले जातात. नंतर त्यांना सुकवून ही भाजी वर्षभर साठवून ठेवली जाते. मूळव्याध, पोटदुखी, जुलाब यांसारखे जर आजार झाले असतील तर ही सुकवलेली लोतची भाजी करून खाल्ली जाते, जेणेकरून आपल्याला रिलीफ मिळतो. तर अशा प्रकारे जंगलात मिळणाऱ्या या रानभाज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पोषक तत्वे याशिवाय खूप औषधी गुणधर्म असतात, म्हणून आपण या भाज्या नक्की खाल्ल्या पाहिजेत.